शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा हेदवली येथून प्रशासकीय बदली झालेले माजी मुख्याध्यापक किसन दरवडा सर, कार्यकारी प्रमुख शिक्षक बाळाराम गायकर सर, विषय शिक्षक शांताराम पवार सर आणि सहशिक्षक भरत ढाकणे सर, उपशिक्षक यांचा शाळेच्या वतीने सत्कार समारंभ म्हणजेच निरोप समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माजी मुख्यमंत्री सुंदर शाळा या स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावून रायगड जिल्हा परिषद हेदवली शाळा महाराष्ट्राच्या नकाशावर झळकली ती या सर्व शिक्षकांच्या मेहनतीमुळे. त्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या सत्कार समारंभासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तानाजी भोरडे, उपाध्यक्ष नदन म्हस्कर, माजी अध्यक्ष अनंत म्हस्कर, गावचे पोलीस पाटील वाळकू बदे, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य सदस्या, अंगणवाडी शिक्षिका व मदतनीस तसेच आजी आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद माजी मुख्याध्यापक किसन दरवडा सर यांनी भूषवले. कार्यक्रम सुरू झाला आणि विद्यार्थी मनोगत व्यक्त करत असताना त्यांच्या भावनेचा बांध फुटला आणि सर्व वातावरण भावनिक झाले. आबालवृद्धांच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि हीच खरं शिक्षकांना या कार्याची पोहोच पावती होती. अतिशय भावनिक अशी मनोगत विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी व्यक्त केली. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.